श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. एखादं काम करण्यास आपण पूर्णपणे असमर्थ आहोत हे समजून आल्यानंतर आपण पूर्णपणे ईश्वरावर भरोसा ठेवतो, त्यालाच तर खरी प्रार्थना म्हणतात ना. आपण भावनेच्या भरामध्ये कोणतंही काम करत असताना प्रत्यक्षात विचार करत नाही. जे आपल्याला कार्य करायचं आहे ते कार्य करत असताना त्या कार्याची माहिती असणं आवश्यक आहे. परंतु बघा, आपण सुरुवातीला काय करतो, आपल्याकडे नवीन काम एखादं आलं की लगेच आपण सुरुवात करत असतो आणि मध्येच थांबतो. आपल्याला नंतर कळतं, अरे हे काम करण्यास मी असमर्थ ठरलो, कारण का त्या विषयाची आपल्याला माहिती नसते. आता विचार करा, एखाद्या वेळेला आपण क्रिकेट खेळायचो, मैदानात जायचो, सराव करायचो. परंतु बघा, ज्या वेळेला आपण गल्लीमध्ये खेळायचो किंवा एखाद्या घराच्या बाजूला अंगणामध्ये खेळायचो, त्यावेळी बघा आपण सहजपणे खेळायचो ना. परंतु जिथे मॅचेस असतात तिथे आपल्याला कमी बॉलात जेव्हा जास्त रन काढायचे असतात आणि तिथे जर आपण गेलो, आपल्याला माहिती आहे आपला अंगण किती मोठं आहे, त्या अंगणामध्ये आपला बघा प्रत्यक्षपणे जास्त रन निघायचे, धावा भरपूर निघायच्या. परंतु तिथे त्या मैदानामध्ये आपल्याला उतरायचं आहे, समोरचा जो गोलंदाज आहे त्याला बरोबर बघा प्रत्यक्षपणे जो गोलंदाज गोलंदाजी करत आहे आणि आपल्या हातामध्ये बघा बॅट आहे, उत्तम प्रकारे आपल्याला फलंदाजी करता आली पाहिजे. आपली टीम जिंकण्यासाठी आपण मेहनत घेतली का? हां, फक्त आपण एवढंच म्हणू, बाबा मी गल्लीमध्ये खेळायचो, आमच्या घराच्या अंगणामध्ये खेळायचो, परंतु तिथे सराव केला का आपण मैदानामध्ये? नाही केला. तिथलंही आपल्याला माहिती नाही आहे, तिथला आपल्याला अनुभव नाही आहे, बरोबर की नाही? परंतु आपल्याला जर तिथे उतरवलं तर आपल्याला तिथे सहज खेळणं शक्य होणारच नाही आहे. कारण का त्या आजूबाजूची आपल्याला माहिती नाही आहे, बरोबर की नाही? आपण बघा टीव्हीमध्ये पण पाहतो किंवा प्रत्यक्षपणे आपण पाहत असतो की बाबा हा पिच जो बनवलेला आहे तो बॅटिंग पिच आहे का बॉलिंग पिच आहे, बरोबर की नाही? सर्व माहिती असते की नाही की बाबा बरोबर ह्या बॉलचा टप्पा बरोबर येतोय की नाही आहे.
ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षात आपण जर पाहायला गेलो, प्रत्येक विषयाची माहिती आपल्याला प्राप्त होत असते, परंतु घेतली पाहिजे ना. अर्धवट काम ज्या वेळेला आपण ठेवतो ते काम आपल्याकडून होत नाही. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, तुम्ही ज्या भावनेबद्दल बोलत आहात ती म्हणजे पूर्ण आत्मसमर्पण किंवा पूर्ण श्रद्धा, जिथे मनुष्य स्वतःची असमर्थता स्वीकारून सर्व आशा अपेक्षा ईश्वरावर सोपवत असतो. हीच तर खरी प्रार्थना आहे ना. आपला देह सकाळी उठल्यानंतर बघा स्मरण करत असतो, देवाचरणी उभा राहतो, देवासमोर हात जोडून उभा राहतो. का? कारण काही गोष्टी बघा प्रत्यक्षपणे आपल्याकडून होत नसतात, तिथे आपण निवेदन मांडतो आणि त्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी बघा आपण देवाचरणी नामस्मरण करत असतो. कारण कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे हो. मग हीच तर खरी प्रार्थना आहे, जिथे आपण ईश्वराशी एकरूप होऊन आपलं काम आपण पूर्ण करत असतो. कारण प्रार्थना म्हणजे केवळ शब्द नसून मनाची अवस्था असते आणि श्रद्धेमुळे अशक्य गोष्ट नक्की शक्य होत असते. जेव्हा माणूस स्वतःच्या सामर्थ्यापलीकडे जात असतो आणि ईश्वरावर पूर्णपणे विसंबून राहतो, तेव्हा त्याची प्रार्थना ही खरी ठरत असते. प्रार्थना म्हणजे हात जोडणं नव्हे, तर आपलं सर्वस्व ईश्वराला अर्पण करणं. कारण काही गोष्टी शक्य वाटतात, काही गोष्टी अशक्य वाटतात, परंतु अशक्य वाटणाऱ्या कामात जेव्हा तुम्ही ईश्वरावर पूर्णपणे विश्वास ठेवता तेव्हा तोच खरा मार्ग आपल्याला दाखवत असतो. एक सुंदर बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे, नक्कीच श्रवण करावं. एक गाव होतं, त्या गावामध्ये अनेक लोक राहायची. एका मोठ्या डोंगरावर पावसासाठी प्रार्थना करायला सुद्धा ती लोक जात असायची. सगळेजण मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने चालले होते, पण त्यांच्यासोबत एक लहान मुलगाही होता, ज्याच्या हातात छत्री होती. पावसाची शक्यता नसताना सुद्धा त्याने छत्री आणलेली पाहून लोकांना आश्चर्य वाटलं. एका व्यक्तीने त्याला विचारलं, काय रे बाळा, पाऊस येणार नाहीये तरी तू छत्री का आणलीस?
त्यावर तो मुलगा प्रत्यक्षपणे म्हणाला, आपण इथे पाऊस पडण्यासाठी प्रार्थना करायला आलेलो आहोत आणि माझी प्रार्थना ऐकून पाऊस नक्की येणारच, म्हणून मी छत्री आणलेली आहे. मग प्रत्यक्षपणे आपल्याला काय यातून बोध प्राप्त झाला की प्रार्थना म्हणजे केवळ इच्छा व्यक्त करणं नव्हे, तर ती पूर्ण होणारच आहे अशी दृढ श्रद्धा ठेवणं होय. जसा तो मुलगा छत्री घेऊन आला, कारण त्याला खात्री होती की मी केलेली प्रार्थना नक्कीच सफल होईल आणि जेव्हा आपलं पूर्णपणे आपला देह असमर्थ आहोत हे समजून ईश्वरावर विश्वास ठेवतो, तेव्हा आपली प्रार्थना ही खरी ठरत असते आणि अशक्य ही गोष्ट ही नक्कीच शक्य होत असते. आता पूर्ण समर्पण म्हणजे काय, तर आपली सर्व शक्ती आणि इच्छा बाजूला ठेवून फक्त ईश्वराच्या इच्छेवर अवलंबून राहणं. त्यामध्ये कधी अहंकार येता कामा नये. अहंकाराचा त्याग, मी हे करू शकतो या भावनेतूनच तो करेल या भावनेत येणे. बघा, श्रद्धेची पराकाष्ठा, ईश्वराच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवणं. जसं तो लहान मुलगा बघा पाऊस पडणार यावर संपूर्णपणे विश्वास ठेवत होता. हेच तर खरे प्रार्थनेचं खरं स्वरूप आहे ना, जिथे मनुष्य स्वतःला विसरून ईश्वराशी एकरूप होतो आणि जे न होणारं कामसुद्धा पूर्ण होत राहतं. मग एखादं काम करण्यास आपण असमर्थ आहोत हे आपल्याला जेव्हा कळतं, तेव्हा नक्कीच ईश्वरावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. कारण जेव्हा माणूस स्वतःच्या सामर्थ्याची मर्यादा ओळखतो, त्याला जाणीव होते की काही गोष्टी आपल्या नियंत्रणा पलीकडच्या आहेत. तेव्हा तो नम्र होतो आणि एका सर्वोच्च शक्तीवर म्हणजे ईश्वरावर विश्वास ठेवत असतो. मनुष्य सर्व शक्तिमान नाहीये. अनेकदा प्रयत्न करूनही अपयशी ठरत असतो किंवा आपल्या हातून जी परिस्थिती आहे ती हाताबाहेर निघून जात असते. म्हणून आपल्याला नम्रता असणं आवश्यक आहे. जेव्हा अहंकार बाजूला सारून आपण आपली असमर्थता स्वीकारत राहतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने ईश्वराशी संबंध प्रस्थापित होतं. प्रार्थना म्हणजे केवळ काहीतरी मागणं नव्हे, तर ईश्वराच्या इच्छेवर विश्वास ठेवणं. बघा, म्हणजे प्रत्यक्ष जर आपण विचार जर केला विश्वास का ठेवणं गरजेचं आहे? आपण दुसऱ्या व्यक्तींवर विश्वास सहजपणे ठेवू शकतो, परंतु ती व्यक्ती आपला विश्वासघात केव्हा करेल हे कळणारसुद्धा नाही. म्हणून समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक तर अजिबात करू नका. जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. म्हणून एखादं काम करण्यास ज्यावेळी आपला देह पूर्णपणे असमर्थ ठरत असतो ना, तेव्हा समजून घ्या, आपण पूर्णपणे ईश्वरावर भरोसा विश्वास ठेवला पाहिजे. यालाच तर खरी प्रार्थना म्हणत असतात. जय जय रघुवीर समर्थ.